नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण या पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये नवीन नियम लागू, आता मोठा फायदा मिळणार याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की जर तुम्हीही भारतीय सैन्यात काम करत असाल तर तुमच्यासाठी एक खूप आनंदाची बातमी आहे, कारण संरक्षण पेन्शन सेवेमध्ये एक मोठा बदल करण्यात आला आहे. त्यानुसार आता भारतीय सैन्यात काम करणाऱ्या सैनिकांना चांगले खाते, पेन्शन आणि अनेक प्रकारच्या सुविधा दिल्या जातील आणि हा नियम 1 सप्टेंबर 2025 पासून देशात लागू करण्यात आला आहे. लाभार्थ्यांसाठी सुधारणा. सरकारने एक नवीन पेन्शन नियम लागू केला आहे, ज्या अंतर्गत सैनिकांच्या कुटुंबियांना अनेक प्रकारच्या सुविधा दिल्या जातील, ज्या अंतर्गत जर सैनिकाला विधवा, पत्नी किंवा इतर प्रकारची अनाथ मुले असतील तर त्यांना पेन्शनचे विशेष फायदे दिले जातील. पेन्शन प्रक्रिया डिजिटल पद्धतीने चालविली जाईल, जेणेकरून लोकांना कमी वेळेत पेन्शन मिळू शकेल. यामुळे लाभार्थ्यांना दीर्घ प्रतीक्षेपासून वाचवता येईल. सैनिकांच्या सेवेनंतर कुटुंबे आर्थिकदृष्ट्या मजबूत राहावीत म्हणून सरकारने कौटुंबिक सुरक्षेला प्राधान्य दिले आहे. ही सुधारणा पेन्शनधारक आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. पेन्शनची रक्कम वाढवली आहे का? सरकारने पूर्वी सेवा कर्मचाऱ्यांना देण्यात येणाऱ्या पेन्शनच्या रकमेत वाढ केली आहे. त्यात लक्षणीय वाढ करण्यात आली आहे, ज्याचे फायदे लवकरच त्यांना मिळतील. निवृत्त सैनिकांना चांगले आरोग्य फायदे दिले जातील. जर कोणताही सैनिक निवृत्त झाला असेल तर त्याला चांगले आरोग्य फायदे आणि पेन्शन दिले जाईल, जेणेकरून त्यांची आर्थिक आणि सामाजिक रचना मजबूत होईल. म्हणूनच आम्ही तुम्हाला सांगतो की निवृत्त सैनिकांना सरकारकडून चांगल्या आरोग्य सुविधा पुरवल्या जातील. याशिवाय नोकरी करू इच्छिणाऱ्या कोणत्याही निवृत्त सैनिकाला सरकारकडून आर्थिक मदत देखील दिली जाईल. कुटुंब पेन्शन फायदे. कुटुंब पेन्शनच्या नियमांमध्येही अनेक प्रकारचे बदल करण्यात आले आहेत. त्यानुसार आता कुटुंबातील सदस्यांना पेन्शन मिळणे खूप सोपे होईल. विधवा सैनिकांना विशेष पेन्शन दिले जाईल. याशिवाय मुलांसाठी विशेष प्रणाली देखील खूप हलकी करण्यात आली आहे, ज्यामुळे कुटुंबाची आर्थिक स्थिती मजबूत होईल. पेन्शनमध्ये पारदर्शकता. पेन्शन वितरणात सरकारने अनेक प्रकारचे पारदर्शक बदल केले आहेत, जेणेकरून पेन्शन देयकाची प्रक्रिया खूप सोपी होईल आणि सरकार सर्व लोकांना पेन्शन देत आहे. भविष्यात गरज पडल्यास त्यांचा रेकॉर्ड डिजिटल पद्धतीने ठेवला जाईल, जेणेकरून त्याचा वापर करता येईल. पेन्शनधारक त्यांच्या पेन्शनची स्थिती ऑनलाईन तपासू शकतात. तसेच तक्रार निवारणासाठी विशेष हेल्पलाईन आणि पोर्टल तयार करण्यात आले आहे. आर्थिक सुरक्षा वाढेल. नवीन पेन्शन नियमांमुळे माजी लष्करी जवान आणि त्यांच्या कुटुंबाची आर्थिक स्थिती मजबूत होईल. वाढीव पेन्शन रकमेमुळे त्यांना चांगले जीवनशैली, आरोग्य लाभ मिळतील. यामुळे सैनिकांची आर्थिक स्थिती मजबूत होईल.
यासोबतच त्यांच्या कुटुंबाची परिस्थिती सुधारेल आणि त्यांना पुरेसा आराम मिळू शकेल. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.